महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषदेचा सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाचा स्वनिधीचा पंच्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार इतक्या रकमेचा मूळ अर्थसंकल्प सादर. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षासाठी रायगड जिल्हा परिषदेचा स्वनिधी पंच्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा अर्थसंकल्प तयार करून मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्याकडे मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुपूर्त केला. मागील अर्थसंकल्पापेक्षा हा अर्थसंकल्प पाच कोटी पाच लाख पाच हजार रुपये अधिकचा झाला. जिल्हा परिषदेच्या कार्यालयात अर्थसंकल्प सादर करण्यासाठी मंगळवारी सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड भाप्रसे आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी महादेव टेळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री जालिंदर पठारे, लेखाधिकारी सतीश घोळवे व शहाजी भोसले तसेच जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे खाते प्रमुख व संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, महिला, शेतकरी, दिव्यांग, आदिवासी तसेच मागासलेल्या समाजाच्या उन्नतीसाठी योजना, ऐतिहासिक वास्तूंचे जतन, जिल्हा परिषद मालकीच्या इमारती व जागांचे जतन तसेच जिल्हा परिषदेच्या योजनांचा लाभ तळागाळातील घटकांपर्यंत प्राप्त करून देऊन विकास साधण्याचा प्रयत्न अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करण्यात आल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड व मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम यांनी यावेळी स्पष्ट केले. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी मांडण्यात आलेल्या मूळ अर्थसंकल्पात इमारत व दळणवळण कामासाठी वीस कोटी चौऱ्याहत्तर लाख सतरा हजार रुपयांची तरतूद करण्यात आली असून सामान्य प्रशासन दोन कोटी चाळीस लाख, शिक्षण एक सात कोटी सोळा लाख अकरा हजार, पाटबंधारे एक कोटी एकोणतीस लाख, सार्वजनिक आरोग्य दोन कोटी बावन्न लाख, ग्रामीण पाणी पुरवठा अकरा कोटी नव्वद लाख, कृषी दोन कोटी ब्याण्णव लाख, पशुसंवर्धन तीन कोटी पंचेचाळीस लाख, समाज कल्याण तेरा कोटी अठ्ठावीस लाख, दिव्यांग कल्याण तीन कोटी बत्तीस लाख, महिला व बाल कल्याण सहा कोटी चौसष्ट लाख, अठरा संकीर्ण चार कोटी अठ्ठावीस लाख, ग्रामपंचायत दोन कोटी अठ्ठावीस लाख तसेच अर्थसंकल्पात इतर बाबींसाठी खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. सदरचा अर्थसंकल्प रक्कम रुपये चार लाख चोपन्न हजार चारशे पासष्ट इतक्या शिलकेचा सादर केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.